ठाकरेंनीही आपला मतदानाचा हक्क बजावलाय. राज यांनी सहकुटुंब मतदान केलेलं आहे. आता नेते मंडळी सुद्धा मतदान करताना दिसत आहेत. तर Raj Thackeray यांनी सहकुटुंब मतदान केलेलं आहे. Raj Thackeray आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आज पाचव्या टप्प्याचं मतदान सुरू आहे. मतदान प्रक्रिया सात वाजल्यापासून सुरू आहे. सर्वसामान्य हे सकाळी सात वाजल्यापासून आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसतातच आहेत. मात्र राजकीय नेते मंडळी सुद्धा घराच्या बाहेर पडून आता मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. Raj Thackeray यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. Raj Thackeray यांनी सहकुटुंब मतदान केलेलं आहे. Raj Thackeray यांच्यासोबत अमित ठाकरे, त्याचबरोबर अमित ठाकरे यांच्या पत्नी सुद्धा उपस्थित होत्या. त्याचबरोबर Raj Thackeray यांच्या कन्या आणि पत्नी सुद्धा यावेळी उपस्थित होते. Raj Thackeray यांनी सहकुटुंब जाऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आता राजकीय नेते मंडळी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. Raj Thackeray यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्यानंतर Raj Thackeray यांचं हे मत मौल्यवान असेल. Raj Thackeray बोलतायत, थेट जातोय.
साहेब साहेब आज आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अजूनही मुंबईकर जे आहेत ते उतरलेले नाही आहेत. गरमी म्हणा किंवा सुट्टी म्हणा, अनेक जण बाहेर गेलेले बघायला मिळतात. गांभीर्याने या लोकसभेकडे बघण्याची गरज आहे. साहेब, आज आज खरं तर मुंबईकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर गेलेले बघायला मिळत आहे आणि एकूण आता जर ज्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे, अजूनही मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत. काय आवाहन कराल?
मला असं वाटतं एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे.
हा
मला असं वाटतं आता किती साडेदहा पावणे अकरा झाले असतील.
हा
संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतंय ते.
हा
पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
मला कल्पना नाही त्याची.
तरुण मतदारांना काय आवाहन कराल? कारण का?
तरुणांना काय आव्हान कराल?
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं.